सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 105 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता असेच काही दिवस गेले. पुन्हा दिवाळी आली आणि ती दिवाळी आर्यनशिवाय खूप सुनी सुनी गेली. आता आर्यनला अमेरिकेला जाऊन 1.5 वर्ष संपलं होतं आणि आता फक्त काहीच महिने उरले होते त्याचे तिकडे, आणि मग तो इकडे येणार होता. आणि आता त्याच्या परत येण्याचे वेध सगळ्यांनाच लागले होते. एकदम मोठा डोंगर चढायचा एका बाजूनं तेव्हा किती जड वाटतं ना, आणि पाय गळ्यात आल्यासारखे वाटतात. मग तोच डोंगर दुसऱ्या बाजूने उतरताना खूप सोपा हलका वाटतो. तसा आता आत इंडियामध्ये सगळ्यांना वाटत होतं. त्याचे इतके 4-5 महिन्यांची वाट बघणं सोपं वाटत होतं. सगळेच त्याच्या येण्याची वाट बघत होते. सगळ्यांशीच त्याचा अधूनमधून कॉन्टॅक्ट व्हायचा. परी तर मॉन्टी भेटत नाही म्हणून खूपच सॅड झाली होती आणि पुन्हा आर्यनला खूप मिस करायला लागली होती. त्याला सतत फोन मेसेज करून कधी येणार, कधी येणार, कधी येणार असा जोक चालू होता तिचा. पण या सगळ्यांपेक्षा जी त्याची खूप आतुरतेने वाट बघत होती, तिचं मन, तिचे डोळे, तिचे कान, तिच्या शरीराचा प्रत्येक रोम न रोम त्याची वाट बघत होता आणि ती म्हणजे स्वीटी. तिच्या तर रेशमी केसांना सुद्धा त्याच्या बोटांची सवय झाली होती. तिच्या ओठांना, कानाच्या पाकळीला, गळ्याला, तिच्या कमरेला, तिच्या पोटाला, सगळ्यांना त्याच्या स्पर्शाची सवय होती. आणि ते सगळे फक्त आर्यन पाहिजे असंच म्हणायचे. एकही दिवस असा जात नव्हता की तिनं आर्यनचं स्वप्न पाहिलं नव्हतं. बघता बघता आर्यनचा 24वा वाढदिवससुद्धा झाला आणि त्याला 25वं वर्ष सुरू झालं. आणि कसा दिसत असेल ना आर्यन, आता हे इमॅजिन करून स्वीटीला थोडं लाजायला होत होतं. त्याच्या गालावरची भुरी भुरी दाढी आता स्पष्ट काळी झाली होती आणि मिशीसुद्धा तशीच डार्क काळी झाली होती. कधी कधी त्याचा स्टेटस दिसायचं आणि तो फोटोमध्ये सुद्धा, आणि तो तिला फोटोसुद्धा पाठवायचा आणि त्याच्यामध्ये त्याचा तो लुक खूप स्टनिंग दिसायचा. आणि आता तो पूर्ण पुरुष झाला होता. आधीपेक्षा आणखीन जास्त हँडसम झाला होता आणि चेहरा काहीसा रुंदावला होता. आधी कसा चॉकलेट बॉय वाटायचा, पण आता चॉकलेट हिरो वाटत होता. पण फोटोतच. हे फोटो बघून बघून स्वीटी आता बोर झाली होती आणि आता तिला त्याला समोर बघायचं होतं. कधी कधी तर वाटायचं आत्तू आणि मामा कसे जाऊन आले त्याला भेटून, तसं गुपचूप भेटून यावं. पण हाय, तिला इतक्या अथॉरिटी कुठं होत्या तेव्हा एकटीने जायला. अख्ख्या जगाला कळलं असतं.
ती कुठं निघाली? अर्जुनच्या मनात आलं असतं तर तो या दोघांची एक सिक्रेट भेट करू शकला असता. पण आता अर्जुनच्या मनात नाही आलं म्हणजे ते योग्य नव्हतं. आणि स्वीटीच्या हातात फक्त त्याच्याशी फोनवर बोलणं, त्याला लांबूनच बघणं, त्याच्या आठवणीत झुरणं, बास इतकंच होतं. तिचाही अभ्यास सुरूच होता आणि तिलाही एक यशस्वी बिझनेस वुमन म्हणून सक्सेसफुल व्हायचंच होतं. दोघेही ध्येयानं पछाडलेले होते आणि पछाडल्यासारखेच एकमेकांवर प्रेम करत होते. मग आज मात्र आरुनं स्वतः दादाला कॉल केला. इतर वेळी तर ती त्याचा कॉल यायचा डॅड आणि मॉमच्या फोनवर तेव्हाच बोलायची. पण आज मात्र बहुतेक तिला त्याच्याशी भरपूर काही काही बोलायचं होतं आणि त्याची तक्रार करायची होती. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, what a surprise, आज चक्क तुला दादाची आठवण आली. आणि आर्या म्हणाली, तुला काय वाटलं, तुला इकडे सगळ्यात जास्त कोण मिस करत असेल? आणि आर्यन थोडासा विचार करून म्हणाला, सगळ्यात जास्त इंद्रा मिस करतो, कारण आम्ही दोघे एक वर्ष इथे खूप क्लोज होतो. आणि त्याचं नाव काढलं तसं आरू चिडली. तिच्या नाकाचा शेंडा लाल झाला आणि ती म्हणाली, डफर ब्रो, तूच पाठवलंस ना त्याला इथे? आणि कशाला पाठवलास सांग बरं? ते अमेरिका रिटर्न गाढव तिकडेच ठेवायचं ना, तू का त्याला इकडे पाठवला? माझ्या डोक्यावर बसून नाचायला का? तुला माहीत आहे का तू नाही म्हणून मॉम अँड डॅड त्याचे किती लाड करतात, आणि तू इथे होता तरी मी परकीच होते, आणि आता तू नाही म्हटलं तेवढंच 2 वर्ष किती सुखात जातील, माझ्या एकटीचे लाड होतील. पण नाही, हा डफर आला ना लाड करून घ्यायला. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे गो? अगं रोज तूच तुझे लाड करून घेतेस, दुसऱ्याच्या वाटणीला एक टक्कासुद्धा येऊ देत नाहीस. अजूनही मोठी झालीस तरी डॅडच्या हातून खातेस ना, मग सांग बरं कोणाचे जास्त लाड आहेत? मग आणखीन आणखीन असे काय लाड करून घ्यायचेत गं तुला? आणि अगं किती गोड आहे माझा फ्रेंड. आणि आर्या तोंड वाकडं करत विश्वास न बसून म्हणाली, ओ my God, तुझा फ्रेंड आणि गोड, सिरियसली? तरीच म्हटलं की तुझं आणि त्याचं इतकं जमतंच कसं, आणि दोघांची फ्रेंडशिप झालीच कशी? कारण तुम्ही दोघेही सेम कडू आहात, कडू, एकदम कडू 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 कडू. आणि ते सगळं कडू कडू ऐकून आर्यनचं तोंड कडूशार झालं आणि तो म्हणाला, ए बाबा आर्या, अगं काय हे, तूच किती कडू बोलतेस बघ बरं, आणि आम्हाला कडूच बोलते होय.
मग आर्या म्हणाली, ए ब्रो, पण खरं सांगू, तू कमी कडू आहेस, पण तुझा फ्रेंड त्याहून खूप जास्त कडू आहे. त्यानं चक्क माझ्या हातावर नोटा ठेवल्या होत्या, समजलं? आणि मला तर वाटलं होतं की तो खूप रईस आहे की काय, आणि कशाचं काय, आपल्याच डॅडकडे नोकरी मागायला आला. आर्यन म्हणाला, आता प्रिन्सेस तू त्याला उठा बशाला काढायला लावल्यास बरोबर? आर्या म्हणाली, हो मग, मलाही त्याचा बदला घ्यायचा होता, अशी कशी सोडेल मी त्याला? पण तुला एक गोष्ट कळते का, तू मॉमच्या चेअरमध्ये बसली होतीस म्हणून त्याचा गैरसमज झाला की तू मॉम बोलत आहेस. त्याला जर माहीत असतं की तू आहेस तर त्यानं तुला सुद्धा तिथंच व्यवस्थित हँडल केली असती. आणि त्याच्या नादी जास्त लागू नकोस, तो खूप रागीट आहे. आणि आर्या म्हणाली, ओके, मला सुद्धा राग येतो, समजलं का? आणि आर्यन म्हणाला, पण मला सांग, तू हल्ली इतकी का चिडतेस गं मुलांचं नाव घेतलं की? आणि आर्या म्हणाली, because I hate boy, ते खूप स्वार्थी असतात, विश्वासघातकी असतात. आणि आर्यन म्हणाला, ओके ते सोड, पण ऐक, अगं तो नोकरी नाही करत आपल्याकडे, तो तर डॅडकडून बिझनेस शिकतोय, त्याचाही चांगला बिझनेस आहे. आणि आर्या नाक उचलून म्हणाली, मग स्वतःच्या डॅडकडून शिकावं ना बिझनेस, माझ्या डॅडकडे कशाला यायचं बिझनेस शिकायला? आर्यन म्हणाला, कारण तुझे डॅड बेस्ट आहेत त्या सगळ्यांमध्ये, आणि तो सुद्धा फार हुशार आहे बरं का प्रिन्सेस, अगं कॉलेजमध्ये फर्स्ट होता. आणि आर्या म्हणाली, त्याचं कौतुक नको करू आणि मला तर सांगूच नकोस, तू कसा आहेस ते बोल. आर्यन म्हणाला, आधी तू मला सांग प्रिन्सेस, तू केव्हापासून मुलांचा इतका हेट करायला लागलीस गं? तुला तर काही कळतही नाही. आणि आता आर्या म्हणाली, ब्रो तो मॉन्टी आहे ना, असं म्हणून ती शांत झाली. आता आर्यनही काहीच त्या विषयावर बोलला नाही, कारण त्याला सगळं माहीत होतं. अर्जुनने त्याला सगळं सांगितलं होतं आणि आर्यनच्या सांगण्यावरूनच अजूनही मॉन्टीला तिथेच डांबून ठेवलं होतं. आर्यनच्या डोळ्यात धूळ फेकणाऱ्याला निरखून बघायचा होता त्याला, कारण त्यानं फक्त आर्याचा नाही तर आर्यनचा सुद्धा विश्वासघात केला होता. पण ही त्याची उलट्या काळजाची आई शनाया तो कुठे गेलाय, काय करतो याचं अजिबात तिला देणं घेणं नव्हतं. कदाचित ती मॉन्टीवर फार कमी प्रेम करत होती की काय कुणास ठाऊक. आणि तिचा सूड घेण्यासाठी तिने त्याला मोठं केलं होतं, कारण तो तिच्या आवडीतून किंवा प्रेमातून निर्माण झालेला, जन्माला आलेला मुलगा नव्हताच. रॉकी आणि तिच्या अनैतिक संबंधातून चुकून तिला तो गर्भ राहिला होता आणि तिने मॉन्टीला पोटात मारण्याचे भरपूर प्रयत्न केले, पण ते शक्य झालं नाही तिला. त्या बाळाचं खापर विवेकच्या माथी मारायचं असं करत गर्भ वाढत गेला आणि जर ॲबॉर्शन केलं तर तिच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, म्हणून नाईलाजाने तिने मॉन्टीला जन्म दिला आणि त्याचाच वापर हत्यार म्हणून करत होती. मग बदला घेण्याच्या या तिच्या सुडाच्या प्रवासात मॉन्टीला काही झालं असतं तरी तिला देणं घेणं नव्हतं. आणि अर्जुन इकडे म्हणाला होता तसंच तो भरकटलेला होता शनायाच्या चुकीच्या शिकवणीमुळे. इतकं खोदून खोदून जयने विचारलं तरी त्यानं त्याचं नाव, शनायाचं नाव नव्हतं घेतलं. याचा अर्थ तो तिचं किती ऐकत होता. अगदी आंधळा विश्वास ठेवायचा तो शनायावर. अर्जुनला वाटलं मॉन्टीला सोडा म्हणून कोणीतरी येईलच त्याच्या पायात. पण तिला माहीत असूनही ती आली नव्हती मॉन्टीच्या जीवाची भीक मागायला. शनाया एक अशी आई होती जी तिच्यावर आल्यानंतर स्वतःच्या मुलाला सुद्धा बळी देणार होती आणि स्वतः वाचेल. मग आता आर्यननं असाच फोन इंद्राला सुद्धा केला आणि इंद्राकडून त्याला ऐकायला मिळालं की आर्या खूप जिद्दी आणि हट्टी आहे, ॲटिट्यूडवाली आहे. आता हा ॲटिट्यूड तर खानदानी होता बॉस. पण तन्वीसारखा नाही, अर्जुनसारखा. आर्या क्रूरतेच्या बाबतीत नाही पण ॲटिट्यूडच्या बाबतीत अर्जुनवर गेली होती. तिला कधी कोणाची दयामाया येत नव्हती. याउलट आर्यन मात्र ॲटिट्यूडवर अर्जुनवर गेला होता पण सिंपती आणि हळवेपणाच्या बाबतीत तन्वीवर गेला होता. अर्जुन आणि आर्याचे खाण्यापिण्याचे नखरे सेम होते आणि आर्यन आणि तन्वी मात्र खाण्यापिण्याच्या बाबतीत ॲडजस्टमेंट करायचे. त्यांना काहीही असेल तर चालायचं. एक वर्ष आर्यन इंद्राचं निरीक्षण केलं होतं आणि तो त्याला चांगला वाटला आणि म्हणून आर्याला तर अक्कलच नाही लाईफ पार्टनर चूज करण्याची, म्हणून आर्यनने तिच्यासाठी इंद्राला सिलेक्ट करून पाठवला होता. अजूनही इंद्राला पण माहीत नव्हतं हे. आणि आर्यन इंद्राचं बोलणं ऐकून म्हणाला, ओ तेरी, लगता है बात अभी तक आगे नहीं बढ़ी. इंद्राला पाहिलं तेव्हाच आर्यनच्या मनात तो बसलेला होता. दोघांची फ्रेंडशिप झाली आणि तो आर्यासाठी परफेक्ट आहे असं त्याला वाटलं. बोलता बोलता इंद्राला सुद्धा अर्जुनच्या कंपनीत काम करण्याचा इंटरेस्ट आहे असं कळलं आणि ही चांगली संधी होती आर्याला आणि त्याला भेटवण्याची. पण या दोघांना तर अजूनही इतके दिवस होऊनही एकमेकांना बघितलं तरी रागच येतोय असं त्याला दिसलं. आर्यनला वाटलं नव्हतं की इतकी जास्त अँग्री आर्या का वागत होती. ती खूप इनोसंट होती आणि तिच्यावर लगेच इंद्राची छाप पडली असती. पण या मॉन्टीनं सगळा घोळ केला होता, त्यामुळे बहुतेक वेळ लागत होता त्या दोघांना एकत्र यायला. पण होईल, कधीतरी होईलच असं म्हणून तो हसायला लागला. कारण प्रेम व्हायला एक नजर पुरेशी असते, एक सेकंद पुरेसा लागतो आणि समोरची व्यक्ती आवडायला. आणि तो क्षण आर्या आणि इंद्राच्या आयुष्यात लवकरच येवो असं आर्यनला वाटलं. आता व्हॅलेंटाईन डे सुद्धा आला आणि आजच्या दिवशी तर स्वीटीनं त्याला खूप मिस केलं. फोनवरच दोघांची चुम्माचुम्मी झाली आणि मादक आवाजात पुन्हा एकमेकांना Aryan I want you, I love you, I want kiss you असं म्हणून झालं. पण दोघांनाही माहीत होतं की हे शक्य नाही. त्यांना दिलेली डेडलाईन संपल्याशिवाय आर्यन परत येणार नव्हता. आणि आता एक खूप छान गुड न्यूज आली. पिहू आरवला बेबी बॉय झाला होता आणि सगळ्यांना खूप आनंद झाला.
अतुलनं ऑफिसमध्ये पेढे वाटले आणि साला मैं तो नाना बन गया हे गाणं म्हणत तो खूप नाचला. तन्वी, अर्जुन, अतुल, नेहा पिहूला पाहायला आले हॉस्पिटलमध्ये आणि तिथेसुद्धा पिहूभोवती अर्जुन, अतुल दोघेही याच गाण्यावर नाचत होते आणि खूप धिंगाणा चालू होता दोघांचाही हॉस्पिटलमध्ये. तन्वी वैतागली आणि म्हणाली, तुम्ही दोघेही अगोदर बाहेर जा बरं, इथं गोंधळ करू नका, लहान मुलापेक्षा जास्त तुमचाच गोंधळ आहे आणि इतरही पेशंट आहेत आजूबाजूला, त्यांना डिस्टर्ब होतो याचं भान तुला नाही का अर्जुन? आणि अर्जुन सर म्हणाले, जानेमन कोणीच काही बोलणार नाही, समजलं? नाहीतर आत्ताच्या आत्ता हॉस्पिटल विकत घेईन. आणि तन्वी म्हणाली, हो अर्जुन सर, तुम्ही हॉस्पिटल विकत घ्या, पण नंतर ऑफिस बिझनेस उद्या सोडून इथे बाळंतपण करायला येतील का, चालेल ना? आणि आता अतुल खूप हसला आणि अर्जुन सरांनी चेहरा पाडला आणि अतुलला अर्जुन म्हणाला, चल आपण आपलं सेलिब्रेशन करूया. असं म्हणून ते दोघेही घरी आले आणि स्टडीमध्ये बसले. आणि तन्वीला आणि नेहाला वाटलं की आता या दोघांची मैफिल जमली असेल चांगलीच, हे काय लवकर उठणार नाहीत, कारण नेहमीपेक्षा आजचा दिवस खूप खास होता आणि एन्जॉयमेंट डबल होती. अतुल पूर्वी नेहा बघते चिडते म्हणून तिला चोरून प्यायचा, पण नेहानेच परवानगी दिली, त्यामुळे तो बिनधास्त होता. पण स्टडीमध्ये तर खरं वेगळंच वातावरण होतं. तिथे मात्र अर्जुन एकटा ड्रिंक करत होता आणि अतुल हॉस्पिटलमध्ये तन्वी त्याला बोलली म्हणून अतुल त्याला हसला, म्हणून अर्जुनने त्याच्या डोक्यावर एक ॲपल ठेवलं होतं आणि हातात पिस्तूल घेतला. एका हातात ड्रिंकचा ग्लास आणि दुसऱ्या हातात पिस्तूल अशा अवतारात समोर टिपॉयवर पसरून बसला होता दोन्ही पाय ठेवून. आणि अतुल समोर उभा राहून गयावया करत होता. अर्जुन सर, नुकताच मी आजोबा झालोय, प्लीज मला माझ्या नातवाबरोबर खेळू द्या आणि मग जीव घ्या, आणि असं तो म्हणायचा. आणि अर्जुन म्हणाला, डफर तू मर, नातवाबरोबर तर मी खेळणार, तुझी काहीच गरज नाही त्याला. तू मला हसतोस का? मी बाळंतपण करायची आणि तू मला हसणार का? अतुल म्हणाला, अहो पण तुम्हीच असं म्हणाला तन्वी मॅडमना आणि त्या हसल्या, मी नाही काहीच म्हणत. अर्जुन सर पुन्हा चोर सोडून संन्यासाला फाशी देताय, लक्षात ठेवा. आणि अर्जुन म्हणाला, तिला काही म्हणू शकत नाही म्हणून तर तुला धारेवर धरलाय मी. आणि अतुल म्हणाला, ये अच्छी बात है, तिथे जोरू का गुलाम व्हायचं आणि इथं माझ्यावर बब्बर शेरसारखा डरकाळी फोडायची का? असं म्हणून अतुल थोडा हसला आणि त्याचं ॲपल पडायला लागलं. इतक्यात अर्जुननं त्याच्यावर पिस्तूल रोखून म्हणाला, ए डफर, don't move, हलू नकोस, नाहीतर तुझ्या डोक्यात गोळी घालीन हं. आणि अतुल बिचारा पुन्हा घाबरून गप्प बसला. आज अर्जुन सर खूपच हटके मूडमध्ये आले होते. आता अर्जुन कितीतरी वेळ पेगवर पेग रिचवत होता आणि अतुल बिचारा घाबरून आवंड्यावर आवंडे गिळत होता. इकडे नेहा आणि तन्वीला वाटत होतं की हे दोघे एन्जॉय करत आहेत, पण खरा एन्जॉय चालला होता अर्जुन सरांचा आणि अतुलचा डबल एन्जॉय चालला होता. आणि जेव्हा ही बातमी आर्यनला कळली होती तेव्हासुद्धा तिकडे साला मैं तो मामा बन गया असं म्हणून तो खूप नाचला.
आणि पिहू आरवचं अभिनंदन केलं. आरव म्हणाला, आर्यन तुला बेबी बघायचं आहे का? आणि तो म्हणाला, नको नो जिजू, मला त्या बेबी बॉयला बघायची एक्साइटमेंट वाढवायची आहे, कारण आता मी फक्त लवकरच येणार आहे. मग आता पुन्हा आर्यनच्या फायनल एक्झाम जवळ आल्या आणि तो पुन्हा अभ्यासात गुंतला. स्वीटीनेही त्याला डिस्टर्ब केलं नाही आणि त्यालाही आठवण आली नाही. बघता बघता आर्यनच्या एक्झामसुद्धा संपल्या आणि स्वीटीने कॅलेंडरमधल्या शेवटचा महिना उलटला आणि आता आर्यन फक्त 3 दिवसांनी येणार होता. आणि आता त्याला बघून ती कशी रिॲक्ट होईल तिचं तिलाच माहीत नव्हतं. आणि पुन्हा तिने त्याच्याशी बोलायचं बंद केलं. अर्जुनने पुन्हा आर्यनसाठी प्रायव्हेट जेट पाठवलं. जयने सगळी व्यवस्था केली. आर्यनच्या पुन्हा इंडियात येण्याची सगळ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. केव्हा आर्यन जेट लँड होईल आणि केव्हा तो घरी येईल असं त्याला झालं होतं. आणि आता एअरपोर्टवर पिकअप करण्यासाठी तन्वी, अर्जुन, इंद्रा, आर्या गेले होते. पण स्वीटीच्या आता हिंमत नव्हती त्याच्यासमोर उभा राहण्याची, त्याला फेस करण्याची. आणि ते आता अर्जुनच्या घरात घरीही नाही थांबली, ती तिच्या घरी निघून गेली. रिया म्हणाली, स्वीटी अगं असं काय करतेस, आम्ही सगळे तिकडेच निघालोय दादाच्या घरी, आज आर्यन येणार आहे, तुला माहीत आहे ना? आणि स्वीटी म्हणाली, मला माहीत आहे मम्मी, तो येणार आहे तर काय मग इतकं कौतुक, मी चालले रीनाकडे, आज रीनाचा बर्थडे आहे आणि त्या रेनबोसाठी मी माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे नाही मिस करू शकत, अशी स्वीटी म्हणाली. आणि रियानं डोक्यावर हात मारला. अशी कशी ही मुलगी 2 वर्षे तिथं राहिली आणि नेमका आज तो येणार आणि तिथून निघून आली. पण स्वीटी रीनाकडे गेलीच नाही, तिनं थाप मारली आणि आता ती आर्यनचे फोटोकडे पाहून खूप खूप लाजत होती. आत्ताच तिच्या शरीराला कंप सुटायला लागला होता, छाती धडधड करायला लागली होती आणि घामसुद्धा यायला लागला होता. आणि ती सतत पाणी पित होती, पण तिचा घाम काही कमी होत नव्हता. हे मला काय होतंय, तो येणार या कल्पनेनंच ती इतकी हेलावून गेलेली होती की तो जेव्हा समोर येईल आणि त्याची नजर आणि तिची नजर एकमेकात मिसळेल तेव्हा तिच्याकडून पुन्हा काही चूक होऊ नये सगळ्यांदेखत असं तिला वाटलं, म्हणून ती इकडे आली होती. इतके वर्ष हे सिक्रेट लव सिक्रेट ठेवलं होतं आणि आता थोड्यासाठी तिला चूक करायची नव्हती, कारण असाही तो तिला भेटायला येणारच होता नेहमीसारखा, चोरी चोरी चुपके चुपके. आणि आता आर्यनचं जेट लँड झालं. ब्लॅक सूट घातलेला, ब्लॅक शूज, ब्लॅक गॉगल लावलेला यंग हँडसम आर्यन जेटमधून खाली उतरला आणि त्याच्या पाठीमागे त्याचे 2 बॉडीगार्ड होतेच. आणि आता खरं तर तो शोभत होता the Aryan Arjun Desai. जसा आर्यन एअरपोर्टच्या बाहेर आला तसं तन्वी आणि अर्जुनला खूप खूप घट्ट मिठी मारली आणि तन्वीनंही त्याला पाहिलं आणि त्याची पर्सनॅलिटी खूप डेव्हलप झाली आहे असं तिला वाटलं. Mom dad I love you असं म्हणून तो खूप रडला आणि इकडून इंद्रा ओरडला.
Hey Arya, give me a big hug. तसं ऐकून आर्या खूप शॉक झाली आणि हा मला का मिठी मागतोय असं तिला प्रश्न पडला. आणि आर्यन त्याच्या गळ्यात पडला आणि त्याला मिठी मारल्यावर मग तिच्या लक्षात आलं की अरे यार, हा तर आर्यनला आर्या म्हणतो, ब्लडी फूल. आणि मग ती म्हणाली, ए दादा सोड त्याला आणि आणि इकडे. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस आता तूच ये इकडे, असं म्हणून त्यानं तिलाही एका हाताच्या मिठीत घेतली आणि ती आर्यनच्या मिठीत असलेल्या इंद्राकडे बघून चिडत होती आणि मनात म्हणाली, या डफरने तर माझं सगळं शेअर करायचं ठरवलं आहे काय? माझ्या दादानं सुद्धा माझ्याशी गोष्टी शेअर केलेल्या मला आवडत नाहीत आणि नेमकं तोच करतो हे सगळं, भिकारडा कुठला. मग आता आर्यनची नजर जिला शोधत होती ती आलीच नव्हती. आणि ती का आली नव्हती? कारण तिला त्याचीच खूप स्पेशल भेट घ्यायची होती. मग सगळे घरी आले. रियानं आर्यनला औक्षण केलं आणि घरात घेतलं. आर्यनसुद्धा आत्या आणि मामाच्या मिठीत शिरून खूप इमोशनल झाला होता आणि म्हणायचं म्हणून तो म्हणाला, आत्तू मिस सुभेदार नाही आली का गं? मी तिचं आणि माझं भांडण किती मिस करत होतो. आणि रिया म्हणाली, अरे बघ ना, रीनाच्या बर्थडेला गेली आहे, आली नाही. आणि आर्यनला लगेच क्लिक झालं आणि काही वेळानं तो उठला आणि म्हणाला, डॅड प्लीज चावी द्या कारची आणि माझ्याकडे लायसन्ससुद्धा आहे, डोंट वरी, मी निघालोय रीनाच्या बर्थडेला. तन्वी म्हणाली, आर्यन सिरियसली तू खरंच तिला पसंत करतोस का? आणि आत्ताच आलास ना बेटा, लगेच कुठं निघालास, तू थकला नाहीस का? आणि अर्जुन म्हणाला, तनू बेबी तो चालत नाही आला, झोपून आलाय जेटमध्ये. आणि आर्यन म्हणाला, thank you dad आणि मॉम, मी तिला पसंत करतो की नाही हे आणखीन एकदा भेटल्यावर कळेल, म्हणूनच निघालोय. आणि आत्तू मामा तुम्ही कुठेच जायचं नाही, इथेच थांबायचं. आत्तू तुझ्या हाताचं जेवण मी खूप मिस केलंय आणि मला मलाई कोफ्ता खायचा आहे डिनरमध्ये. आणि आता काही तासातच आलो असं म्हणून शहजादे कारची चावी घेऊन एकटेच निघाले. मग शिट्टी मारत केसातून हिरोसारखा हात फिरवत होता आणि कधी एकदा जातोय आणि तिला भेटतोय असं त्याला झालं होतं. आणि आता फक्त तिथे असणार होता तो आणि ती. आणि शिट्टी वाजवूनच तो गाणं म्हणायला लागला, मेरा दिल जिस दिल पे फिदा है वो दिलरुबा है, हा दिलरुबा है, मेरी दिलरुबा है, मेरी उल्फत मेरा नशा है, मेरी उल्फत मेरा नशा है, एक दिलरुबा है, हा दिलरुबा है, हा दिलरुबा है. आणि स्वीटीला मात्र याची कल्पनाच नव्हती की तिचा पागल पियाजी चक्क तिला भेटण्यासाठी तिच्याकडे येतोय.
मेरी दिलरुबा है.
ती त्याच्या फोटोकडे एक टक बघत बसली होती आणि त्याला कसं फेस करू याचा विचार करत होती. आणि जसजसा तो जवळ येत होता तसतसं तिचं मन सैरभैर होत होतं आणि तो कसा दिसत असेल याची कल्पना करत ती जागेपणीच स्वप्नात हरवली होती.